नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजी भूमी अभिलेख अधिकारी लाचलुचपतच्या जाळ्यात. इचलकरंजीत पंच्याहत्तर हजार रुपयांच्या लाचेची मागणी, अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. इचलकरंजी भूमी अभिलेख कार्यालयातील प्रकार उघडकीस आला आहे. तक्रारदार यांनी त्यांच्या मालकीच्या प्लॉटचे सबलीकरण करण्यासाठी अर्ज सादर केला होता. या प्रक्रियेसाठी संबंधित अधिकारी दुष्यंत कोळी यांनी तक्रारदारांकडून पंच्याहत्तर हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दिल्यानंतर या प्रकरणाची पडताळणी करण्यात आली. पडताळणीत नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यांनी जिल्हाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातून मंजुरी घेण्यासाठी लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली. आरोपी कोळी याला न्यायालयात हजर केले असता त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस उपआयुक्त शिरीष सरदेशपांडे व अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक बापू साळुंके व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.